जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी भूमीला पुत्र लाभला. अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, लढा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लागले राजांना. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. तानाजी सूर्याजी येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे झाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो. जो.